हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भाऊ बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी? दिसत का नाही बरं का आता? तेव्हा कामावून जायला आपल्याला एवढा उशीर झालेला आहे बघा. काय दिसतंय का? हो का, इकडं गुटी बांधलेली आहे. ही समधी जी आहे ना समधी, तिथून तिथून दोन लाईनी बांधलेल्या आहेत बघा. आमची तोंड सुद्धा नीट दिसना ती आहे. माळकाटले मग काय झालं? सकाळपासून जी लागलोय आम्ही जे कामाला एका 6, 6:30 वाजता, ते अजून कामच चालू आहे बघा. चांगली भरपूर अशा लाईनी मोठ्या होत्या. किती झाडं असतील तरी एक साधारणपणे 50 एक असतील की. 50 झाडं आहे ती, 50 तर 100 झाडं झालेली आहे ती. दोन लाईनी झालेल्या आहेत, अजून चार लाईनी बाकी आहेत त्या. चार लाईनी अजून बाकीच्या करायच्या आहेत त्या पुऱ्या. हे ही सुतळी ही काय नाही ना इथं?
नाही काय, पिशव्या पण कागदाला किती आहे.
पिशव्या घे ठीक, ही पिशवी कापून आणा. सुतळ्या कागद कापून आणावं लागतो या. दिसाना गड्या काय आता. कुत्रे भुकाय लागली. ठेके लावूनी बघतो. असत्याल असत्याल 100%. गावात नाही एखादी गोळी आणावं लागेल काहीतरी मित्रांनो. अंग भरपूर दुखतंय. पाणी बादलं. उद्या जायचं आहे आपल्याला घरी संध्याकाळी. तर नमस्कार मित्रांनो, आलेलो आहे रूमवर. चाललेलं आहे इथं आपलं कागद कुगद कापायचं हो का. कागद सुतळी हे कसं आहे, संध्याकाळचंच नियोजन करून ठेवावं लागतं. संध्याकाळचं आपलं कापून ठेवलं म्हणजे तिथं डायरेक्ट आपलं झाड सवाळलं, झाड सवाळलं की काप घेतला की डायरेक्ट आपलं बांधायचं चालू करायचं. पाणी जरा बादल्यासारखं झालं या, नरडं दुखतंय जरा पाणी हे गिळताना. उद्या जावं म्हणलं घरी जायचं या.
बघितलं तुम्ही किती वेळ लागतोय ते, किती उशीर काम करावं लागतं. एका सकाळपासून काम करायचं म्हणलं तर मित्रांनो सोपं आहे का? संध्याकाळपर्यंत दिवस मावळोस्तवर. हे असं चाकू लागलं की अशा चिकटपट्ट्या लावायच्या. भरपूर लागले काही. हे बघा, इथं इथं लागलाय, परत इथं लागलाय, इथं लागलाय. इथलं दिसतंय का? कुठं गेला? निमाजीव इकडं निमाजीव तिकडं मित्रांनो. काय आता मायरूचा आलता आपल्या दुपारी फोन, भावाच्या मोबाईलवरून आलता चुलत भावाच्या, की मायरू म्हणली पप्पा कवा यायचं आहे घरी? म्हणलं यायचं या का, या की मग लगेच संध्याकाळ होस्तोवर यायचं आहे ना. आता तिला बी वाटत असेल कुठं गेला त्याचा पप्पा कुठं नाही. बारक्या लेकरांचं काय आहे, ती झोपेतच होते, तिला माहिती बी नाही मिळालेलो. बसलोय आपलं येऊन दमून रमून जरा टाकलंय अंग. झोप लागली आता. आता उद्याच्याला म्हणलं आपलं काय करून काम करून येत ना जावं संध्याकाळी घरी, कारण की आपल्या आईचं महिना जेवण आहे म्हणल्यानंतर मग जावं लागेल मित्रांनो. कारण की आवीला <coughs> ध्यान ठेवायला लावलं घराव, की आवी इकडं आलेला आहे योगिताकडं. आता मस्त मला बोलवत होते पर मित्रांनो कसं आहे, इथं कामाला लागल्यानंतर इथनं काय आपल्याला हलता येत नाही. आता ती म्हणला थांबतो घरी. आता इकडं त्याला कामाला म्हणजे गुटे शिकलाच होता ती बांधाय, त्याला शिकवली पण होती. तर इकडं त्याला म्हणजे चला म्हणली होती पोरं, पण ती काय आला नाही, म्हणलं आपल्याला काय जुळत नाही, तर जाऊ द्या मरू द्या म्हणलं आपल्याला येतंय म्हणल्यानंतर मग डायरेक्ट म्हणलं मी येतो. पण कसं आहे मित्रांनो, तिथं बी शहाणं सुरतं कोण नाही कोण लागतंय की घरी. बारकी लेकरं आहे ती, दुखणं बायनं आहे. आता एकट्या त्या बाय माणसानं पळायचं कुठं, धड तिथं मोबाईल नाही, कुणाचं काय कळाना बी काहीच पाहिना. आता मोबाईल होता ह्याच्याकडं म्हणल्यानंतर आता ही इकडं आला, आता इकडं आला म्हणल्यानंतर आता तिकडं म्हणलं मग सकाळी मला फोन आलता म्हणल्यानंतर म्हणलं दाराचे कडे पॅक लावून आपलं झोपा म्हणलं लेकरं बाळं घेऊन. <coughs> आता धड इकडं तरी कामात मन लागतंय का आपलं? आता आपल्या तर गावची का माहितीच आहे कसं आहे ती. जे जे त्याला प्रत्येकाच्या गावची चव माहीत असते, कसे आहे कसे नाही. आता ज्या वेळेस आहे होती त्यावेळेस एक ठीक होतं मित्रांनो. त्यावेळेस काय ते घरचं कुलूपच होतं म्हणल्यानंतर ते ध्यान ठेवायला कसं नाही कसं असतंच की माणूस. पण आता नाही म्हणल्यानंतर आता ही इकडं आणि गडी माणूस घरी असावा तर गडी माणूस आता इकडं आलाय. आता मस्त पोटाच्या पाठीमागं मी आलोय, पण मित्रांनो निमा जीव इकडं राहतो आपला, निमा जीव तिकडं राहतो. बसलो होतो, पोरं म्हणले काय एवढा विचार करत बसलाय. आता म्हणलं काय सांगू तुम्हाला, विचार कसा करायचा नाही, असा असा आहे. एखादं इंजेक्शन घ्यावं म्हणलं आता घरी जाऊन. काय होतंय, पाणी इकडलं तिकडं तिकडलं, एकदा फिल्टरचं एकदा बोरचं, त्याच्यामुळं सर्दीत ठसका लागतोय नुसता, नरडं तर डासतंय.
खायचा
मस्त असा जेवणाचा बेत होता दुपारी. तर ते पण काय होतं, मिरचीची भाजी केली होती म्हणल्यानंतर मित्रांनो नरड्याला जरा आग होती या. ती न न म्हणजे फुकाई गिळताना सुद्धा, पाणी गिळताना सुद्धा काय होतंय, दुखतंय. ते आतच आग होती या. मस्त त्याच्यावली एक हाय गोळी आता खात होते, तेवढ्या पोट वाटतंय बरं की परत त्याला हाय चालूच होत आहे. केवढा मोठा आहे सुतळीचा बंडल माझा बघा, केवढासा राहिलाय आता. तरी अजून एक 4-8 दिवस काम चालत कमीत कमी. मी तर म्हणलं आता 2 दिवस येत नाही, लोकांना नख सुद्धा राहिले नाही ते. ह्याच्यात बी काय होतं, नकात बी पोहत्यात मित्रांनो. सोपं आहे होय चाकूनी छालायचं, काप नकाने घ्यायचा. हा त्या दिवशी तर चाकू लागल्यावर नुसतं बाळबाळ रागात.
अंगात तेवढं रागात आहे राजूभाऊच्या.
रगात लय हाय अंगात.
2-3 ते जर लागत असते तर
देऊ का?
द्या मला.
हा, अगोदर केलंय की मी रक्तदान, माझ्याकडं प्रमाणपत्र आहे आणि तुला दावू काय?
आम्हाला कागद कापतोय राजुभाऊ.
कापा.
बोलाय आम्हाला वेळ नाही.
नका बोलू, मी तर म्हणतोय आता झोपतोच मी. हो.
राजुभाऊ.
हो.
आपल्याला कागद कापायचा आहे. सुतळी कापायची.
कापूस सुतळी. उद्या होता होईल एवढं लवकर उरकावं लागेल आपल्याला.
हा.
पटपट पटपट उरकावं लागल. काय ह्याच्यात बसाय मिळतंय का काय मिळतंय तवा? जवळ हा चालू आहे बांधायचं तवर काय बोटांना वाटाना, पण एकदा इसावली की मग ज्या दुखतंय का नाही मेंदूळ दुखतंय. जेवायला लागलं तरी तिखट लागतंय त्याला, चटणी लागली की. कागद सुतळी मित्रांनो कापायचे आहे आपल्याला अजून. एकदा ते कापून घेतलं की मग परत त्याला नो टेन्शनमध्ये आपलं टाकायचं. आणि मग तर काय फॅन नाही काय नाही, आपल्याला फॅनची सवय. डास तर भरपूर चावत्यात आहे बघा. तसंच पडावं लागतंय, काय करता आता. कामाला आल्यावर बाहेर कसं असतं मित्रांनो, मग आपलं घर न म्हणते ते की ते मित्रांनो कसं आपलं ते आपलंच घर असतं या.